कराडनजीक गोटे हद्दीत बेंजो पार्टीच्या आयशर ट्रकला दुसऱ्या भरधाव आयशरची पाठीमागून भीषण धडक, पाच जण जखमी, रात्री झाला अपघात. घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कराड लेनवर रात्री साडेबारा वाजता गोटेगावाजवळ बाजूला उभ्या असणाऱ्या बेंजो पार्टीच्या आयशर ट्रकला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या दुसऱ्या आयशर ट्रकने जोराची धडक दिली. यामुळे बेंजो पार्टीची आयशर खड्ड्यात पलटी झाली. या गाडीत दहा ते बारा जण होते, त्यापैकी पाच जण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी तात्काळ यंत्रणा हलवत कराड शहर पोलीस स्टेशन व हायवे पेट्रोलिंग ॲम्ब्युलन्स यांना कळवले. तसेच जखमींना गोटे ग्रामस्थांच्या मदतीने ट्रकमधून बाहेर काढून N H A I ambulance व एकशे आठ ॲम्ब्युलन्सने ताबडतोब रुग्णालयात दाखल केले. पाठीमागून आयशरने धडक दिलेल्या गाडीचा चालक गंभीर जखमी झाला आहे. कंपनीचे P R O officer Dastagir Aga, highway patrolling कर्मचारी, कराड शहर पोलीस स्टेशन, महामार्ग पोलीस कर्मचारी तसेच गोटेगावातील ग्रामस्थांनी अपघातग्रस्तांना मदत केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.